Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
मुलीने मर्जीच्या विरोधात प्रेमविवाह केल्याच्या कारणावरून पित्यानेच मुलीवर केला गोळीबार, मुलगी तृप्ती वाघ हिचा जागीच मृत्यू. मुलीने प्रेमविवाह केल्याच्या कारणातून चोपडा येथे वडिलांनी गोळीबार केल्यामुळे मुलगी तृप्ती वाघ हिचा जागीच मृत्यू झाला आहे. तर जावई अविनाश वाघ गंभीर जखमी झाले आहे. तसेच गोळीबार करणारे माजी सैनिक अर्जुन मांगले हे देखील पब्लिक मारमुळे गंभीर जखमी झाले आहेत. एक वर्षापूर्वी घरच्यांच्या मर्जीच्या विरोधात मुलीने अविनाश वाघ या तरुणासोबत प्रेमविवाह केला होता. या प्रेमविवाहाचा राग मुलीच्या पित्याच्या डोक्यात असल्याने लग्न समारंभ निमित्त मुलगी तृप्ती व जावई अविनाश दोघे चोपडा येथे दाखल झाले होते. मात्र मुलीच्या वडिलांना ही माहिती कळताच त्यांनी चोपडा शहर गाठत या ठिकाणी हळदीच्या कार्यक्रमात मुलीवर गोळी झाडून तिची हत्या केली आहे. तसेच जावई अविनाश वाघ हे देखील गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर चोपडा येथे उपचार सुरू आहे. जमावाने केलेल्या मारहाणीत मुलीचे वडील माजी सैनिक अर्जुन मांगले हे देखील गंभीर जखमी झाले असून या घटनेमुळे चोपडा शहरात एकच खळबळ उडाली आहे.
सव्वा दहा वाजता चोपडा शहरामध्ये एका लग्नाच्या कार्यक्रमामध्ये एकांनी एका म मुलावरती गोळीबार केलेला आहे. याचा मागचा इतिहास असा आहे, अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेले होते आणि ह्या लग्नाला मुलींचा वडिलांना विरोध होता आणि तेव्हापासून त्यांचा त्यांचा विरोध चालूच होता आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या. याविषयीचं माहिती या मुलींचा वडील किरण मंगलेला माहिती पडल्या होत्या आणि इथं शिरूरला राहणार असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपणे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे, तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की त्या मुली स्पॉटवरच डेथ झालं, मुलांना जखमी झालेला आहे आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केल्या होत्या. आणि किरण मंगले ह्या रिटायर्ड पी एस आय म्हणून माहिती पडत आहेत, सी आर पी एफमधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे, ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केलं अशा प्रथमदर्शनी माहिती पडत आहेत. आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते आणि काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल.
सर त्यांच्या सर त्यांच्यासोबत अजून कोणी अजून होतं का आणि त्यांना काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
अ, आता फायर केलेल्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी नव्हत्या अ, असं माहिती आहे. म्हणजे अजून कोणी आहे का, कोणी मदत केले का, या विषयावर आम्ही तपास करून जरी असून कोणी निष्पन्न झालं त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई करणार आहे, अटकेची कारवाई. आता सध्या एफ आय आरचं दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. स्पॉट पंचनामा आणि इतर गोष्टी चालू आहे.
सर, एकूण किती राऊंड फायर झाले?
गोळी लागली विचारलं गेलं आहे का?
हं?
गोळी लागली का मुलीला विचारलं का?
नाही नाही.
हां, ती माहिती नाही
मुलीला गोळी लागली का सर?
ते.
माहिती नाही.
एकूण किती राऊंड फायर झाले सर?
आम्हाला अजून एक्झॅक्टली सांगता येत नाही. आता साधारणतः तिथं तीन पुंग्या भेटलेल्या आहे, कॅटरीज भेटलेलं आहे. मग अजून किती फायर झाले का या सर्व गोष्टी तपासात निष्पन्न होईल.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.